डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता चाचणी इयत्ता चौथी दोन हजार पंचवीस, माध्यम मराठी, प्रश्नपत्रिका क्रमांक दोन, तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी, विभाग एक. त्यामधील आपण प्रश्न बघूया. पहिला प्रश्न आहे, Choose the correct alternative. We can speak dot dot the cellphone. Answer आहे ऑन, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन, Find the related word for given picture. दिलेल्या चित्राशी संबंधित शब्द शोधा. उत्तर आहे हॉवर, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक तीन, Find the odd man out. गटात न बसणारा शब्द शोधा. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कॅबेज. प्रश्न क्रमांक चार, Which is the internal organ of our body? आपल्या शरीरातील आंतरिंद्रिय कोणते? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, हर्ट. प्रश्न क्रमांक पाच, How many punctuation mark in given sentence? दिलेल्या वाक्यात किती विरामचिन्हे आली आहेत? Oh no, I am sorry. या वाक्यामध्ये पाच विरामचिन्ह आलेले आहेत, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सहा, Choose the incorrect pair. चुकीची जोडी निवडा. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक सात, Which is the middle colour in the rainbow? इंद्रधनुष्यातील मधला रंग कोणता? ग्रीन, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक आठ, Choose the incorrect adjective. अयोग्य ॲडजेक्टिव्ह शोधा. आन्सर आहे नियर, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक नऊ, Complete the message. संदेश पूर्ण करा. Honesty is the best policy, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक दहा, Who am I? मी कोण? I live in a stable. I run very fast. I like to eat grass. Who am I? Answer आहे हॉर्स, पर्याय क्रमांक दोन.
प्रश्न क्रमांक अकरा. Select the word that begins with different sound. वेगळ्या ध्वनीने सुरू होणारा शब्द निवडा. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, केक. प्रश्न क्रमांक बारा. Select the letter to make two meaningful words. दोन अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी योग्य अक्षर निवडा. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, I. Knife आणि शीप हे स्पेलिंग तयार होते. प्रश्न क्रमांक तेरा. Choose the correct alternative. योग्य पर्याय निवडा. Republic Day of India comes in January. पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चौदा. Which is the time before fifteen minutes? पंधरा मिनिटांपूर्वी घड्याळात किती वाजले असतील? पर्याय क्रमांक आहे दोन, हाफ पास्ट फोर. प्रश्न क्रमांक पंधरा. Identify the following sentence. खालील वाक्य ओळखा. Can I open the window? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, परमिशन. प्रश्न क्रमांक सोळा. Select the correct article. योग्य उपपद निवडा. I want to go dash dash Pune tomorrow. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नो आर्टिकल्स. प्रश्न क्रमांक सतरा. Choose the incorrect pair. अयोग्य जोडी निवडा. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, हेअर हिअर्स. प्रश्न क्रमांक अठरा. Your friend won the cricket match. How will you greet him? तुमच्या मित्राने क्रिकेट मॅच जिंकली तर तुम्ही त्याला कशा शुभेच्छा द्याल? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कॉंग्रॅच्युलेशन्स. प्रश्न क्रमांक एकोणीस. Choose the correct instruction for given picture. दिलेल्या चित्रासाठी योग्य सूचना निवडा. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, don't fight. प्रश्न क्रमांक वीस. Find the odd pair of opposite words. विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी शोधा. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जॉय, हॅपी. प्रश्न क्रमांक एकवीस. Which punctuation mark will use for following sentence? खालील वाक्यासाठी कोणते विरामचिन्ह वापराल? How silly of me. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, प्रश्न क्रमांक बावीस. How many members in my family? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फाईव्ह. प्रश्न क्रमांक तेवीस. Who is not in my family? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ब्रदर. प्रश्न क्रमांक चोवीस. Where does my mother work? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हॉस्पिटल. प्रश्न क्रमांक पंचवीस. Choose the sentence with proper punctuation. योग्य विरामचिन्हाचे वाक्य निवडा. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विभाग दोन बुद्धिमत्ता चाचणी. प्रश्न क्रमांक सव्वीस. दिलेल्या अक्षरमालेत अक्षराच्या लगतची दोन्ही अक्षरे समान आहेत असे किती वेळा झाले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच वेळा. प्रश्न क्रमांक सत्तावीस. प्रतीक्षाच्या काकाचा मुलगा तिच्या वडिलांचा कोण? पुतण्या. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. एका सांकेतिक भाषेत तीन अधिक पाच बरोबर पंधरा, चार अधिक आठ बरोबर बत्तीस व सहा अधिक चार बरोबर चोवीस असे लिहितात, तर त्याच भाषेत नऊ अधिक तीन ही संख्या कशी लिहाल? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सत्तावीस. प्रश्न क्रमांक एकोणतीस. खालीलपैकी दिवाळी सणाला कोणाची कृती योग्य ठरेल? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, प्रदीपने दिवाळी फराळ रस्त्यावरील अनाथांना वाटला. प्रश्न क्रमांक तीस ते चौतीससाठी सूचना, गटात न बसणारे पद ओळखा. प्रश्न क्रमांक तीस, डोंगर, मैदान, पठार, ओढा यामध्ये उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ओढा. प्रश्न क्रमांक एकतीस, दासी, माळी, गृहिणी आणि गवळण यामधील गटात न बसणारे पद आहे माळी. प्रश्न क्रम सॉरी पर्याय क्रमांक दोन, माळी. प्रश्न क्रमांक बत्तीस, ही एक आकृती दिलेली आहे, यामधील उत्तर येते पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तेहतीस, दोनशे नव्वद, दोनशे सव्वीस, दोनशे पंचावन्न आणि चारशे एक यापैकी उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोनशे पंचावन्न.
प्रश्न क्रमांक चौतीस, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पस्तीस, सविताचे पाच वर्षापूर्वीचे वय अडतीस वर्षे होते. स्वातीचे चार वर्षानंतरचे वय बावन्न वर्षे होईल, तर दोघींच्या आजच्या वयातील फरक किती? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच वर्षे. प्रश्न क्रमांक छत्तीस, चुकीचे पद ओळखा. त्यामधील उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकवीस. प्रश्न क्रमांक सदतीस, खालील चिन्हाच्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी चिन्हे ओळखा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न अडतीस ते बेचाळीस साठी सूचना. प्रश्नचिन्हाच्या जागी येन जागी क्रमाने येणारा पर्याय निवडा. प्रश्न क्रमांक अडतीस, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सतरा छेद तेरा. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चौसष्ट. प्रश्न क्रमांक चाळीस, पंचवीस सात अठरा सोळा तेरा नऊ बारा दहा पंधरा अकरा चौदा बावीस या संख्यामालेतील दोन अंकी विषम संख्यांची बेरीज खालीलपैकी कोणती आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर्व पर्याय बरोबर. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक बेचाळीस, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच या वाक्यात अकारांत अक्षरे किती? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अकरा. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, आईला मावशी म्हटले, मावशीला काकी म्हटले, काकीला मामी म्हटले व मामीला आत्या म्हटले तर आईच्या दिराच्या पत्नीला काय म्हणाल? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मामी. प्रश्न चव्वेचाळीस ते अठ्ठेचाळीस साठी सूचना. खालील प्रश्नात पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जसा संबंध आहे अगदी तसाच संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी आहे. तो समसंबंध ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय निवडा. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, हंबीरराव मोहिते सेनापती, तर रामचंद्र डबीर सुमंत, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, कोकण मालवणी खानदेश अहिराणी. उत्तर पर्याय क्रमांक एक आहे अहिराणी.
प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, त्याच्यासाठी उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकशे एकोणसत्तर. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकशे अठ्ठावीस. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, याचं उत्तर काही आलेलं नाही आहे. तुम्हाला येत असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये द्या. प्रश्न क्रमांक पन्नास, दिलेल्या आकृतीत चौकोनांची संख्या किती आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चौदा. प्रश्न क्रमांक एकावन्न, एका रांगेत डावीकडून पाचव्या क्रमांकावर अनिल व उजवीकडून अकराव्या क्रमांकावर सुनील उभा आहे. दोघांच्या दरम्यान तेरा मुले उभी आहेत. तर डावीकडून पंधराव्या क्रमांकावर उभा असणाऱ्या समीरचा उजवीकडून कितवा क्रमांक असेल? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंधरावा. प्रश्न क्रमांक बावन्न ते त्रेपन्नसाठी सूचना, खालील प्रश्नाकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब शोधा. प्रश्न क्रमांक बावन्न, त्याचं उत्तर आहे प्र पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक चोपन्न, खालीलपैकी अयोग्य विधान कोणते? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ब व ड. प्रश्न क्रमांक पंचावन्न, नाताळ दिवशी सोमवार असेल तर आणखी पंचेचाळीस दिवसांनी कोणता वार येईल? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गुरुवार. प्रश्न छप्पन्न ते सत्तावन्नसाठी सूचना, खालील प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा उत्तर आकृतीमधून शोधा. प्रश्न क्रमांक छप्पन्न, मानव, त्याचं आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक दोन. उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुवार होता तर त्याच दिवशी सॉरी तर त्याच वर्षाच्या स्वातंत्र्य दिनादिवशी कोणता वार असेल? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सोमवार. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, सूर्योदयाकडे तोंड करून उभा असलेल्या यश यशला दक्षिणेकडे तोंड करण्यास कमीत कमी किती वेळा काटकोनात वळावे लागेल? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक वेळा.
प्रश्न साठ ते एकसष्टसाठी सूचना. खालील वेन आकृतीचे निरीक्षण करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे द्या. प्रश्न क्रमांक साठ, फक्त एकाच आकृतीत असणारी एकूण अक्षरे किती? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पाच. प्रश्न क्रमांक एकसष्ट, फक्त वर्तुळ व आयत यांच्यात असणारी अक्षरे कोणती? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ए आणि ई. प्रश्न क्रमांक बासष्ट, एका सांकेतिक भाषेत तीनला पाच, चारला सहा व पाचला सात म्हटले तर त्याच भाषेत पंधरा वजा नऊ अधिक बाराची उकल काय येईल? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वीस. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, खालील चौरसातील संख्यांचे निरीक्षण करून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या निवडा. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बेचाळीस. प्रश्न चौसष्ट ते अडुसष्टसाठी सूचना. गटाशी जुळणारे पद ओळखा. प्रश्न क्रमांक चौसष्ट, बलिप्रतिपदा, भाऊबीज, धनत्रयोदशी, वसुबारस. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वसुबारस. प्रश्न क्रमांक पासष्ट, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आठशे सात. प्रश्न क्रमांक सहासष्ट, मध्य प्रदेश, गुजरात, तामिळनाडू. उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक तीन, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, एका सांकेतिक भाषेत करामत हा शब्द मरातक असा लिहितात तर त्याच भाषेत भारतीय हा शब्द कसा लिहाल? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सत्तर, एका सांकेतिक भाषेत मदत बरोबर चौकोन त्रिकोण गोल, तगर बरोबर चौकोन स्टार गोल आणि कदर बरोबर त्रिकोण स्टार चौकोन असे लिहितात तर त्याच सांकेतिक भाषेत मगर हा शब्द कसा लिहाल? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, तुमच्या छोट्या बहिणीने तुमचे खेळणे मोडले तर तुम्ही काय कराल? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बहिणीला खेळणे जपून वापरण्यास सांगेन.
प्रश्न बहात्तर व त्र्याहत्तरसाठी सूचना. खालील प्रश्नाकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती उत्तर आकृत्यातून शोधा. प्रश्न क्रमांक बहात्तर, उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक्केचाळीस. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, लगतच्या तीन अंकामधून किती समसंख्या तयार होतील? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सात.